नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी करत स्वराज्य भवन येथून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा जिल्हा कचेरीवर भव्य मोर्चा. राज्यातील शासकीय, निमशासकीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पूर्वलक्ष्मी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात 225 विविध संघटनांचे कर्मचारी सहभागी होते. सरकारने तातडीने बंद केलेली जुनी पेन्शन योजना लागू करावी, तसेच इतर प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण कराव्यात, या विविध मागण्यांसाठी वेगवेगळ्या संघटनांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार निदर्शने केली.
लाडक्या भावाले अरे द्या ना हो मामा, अरे द्या ना हो मामा, अरे भाचा मागते, अरे भाचा मागते, अरे बहीण मागते, अरे भाऊ मागते, अरे द्या ना हो मामा, अरे शिंदे मामा, अरे द्या ना हो मामा, अरे द्या ना हो मामा, या भाच्याले, लाडक्या बहिणीले, लाडक्या भावाले, अरे द्या ना हो मामा.
पदवीधर विधानसभा आमदार लिंगाडे व काँग्रेस नेते डॉक्टर अभय पाटील, प्राध्यापक प्रकाश डवले सर, शत्रुघ्न बिडकर सर हे या मोर्चाचे सहभागी होते. दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता स्वराज्य भवन येथून हा भव्य मोर्चा धिंगरा चौक, गांधी रोड, तहसील कार्यालय मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चाचा शेवट झाला.
कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही म्हणता शासनाकडे पैसे नाही, तिजोरीमध्ये पैसे नाही आणि तुम्ही वेगळ्या प्रकारच्या तरतुदी करता. लाडक्या बहिणीला पैसे द्यायला आमचा विरोध नाही आहे, पण लाडका भाऊ, लाडकी बहीण या योजनांसोबत सुद्धा जो कर्मचारी तुमच्याकडे 24 वर्षापासून नोकरी करतो 58 वर्षापर्यंत आणि तो पूर्ण आयुष्य दिल्यानंतर 58 वर्षानंतर त्यांनी जीवन कसं जगायचं, त्याच्या जीवनासाठी, जीवन जगासाठी तो फक्त तेवढं शासनाने द्यायला पाहिजे. आणि शासनाने आता कर्मचाऱ्यांची अंत पाहू नये आणि तात्काळ जुनी पेन्शन योजना मंजूर. मागणी मान्य नाही झाली तर सर्व एकच आहे की पेन्शन द्या तरच खुर्चीवर राहा. तुम्ही जर पेन्शन देणार नाही तर खुर्चीवर राहणार नाही. हा एक इशारा मोर्चा आहे. सर्व कर्मचाऱ्यांकडून शासनाला इशारा देण्यात आला आहे की पेन्शन द्या, नाही तर खुर्ची सोडा.
आज 4 ऑगस्ट 2024 रविवार रोजी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना महाराष्ट्र नागरी सेवा 1982 व 84ची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत द्यायचा आहे. त्याकरिता आम्ही या ठिकाणी 5 ते 6 हजार लोक या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आम्हाला जे शासनाने 1 नोव्हेंबर 2005 रोजी महाराष्ट्र शासनाने जी योजना बंद केलेली आहे, ती जशीच्या तशीच योजना आम्हाला सुरू करावी. आम्ही नवीन काही मागत नाही. आम्हाला जी शासनाने बंद केलेली आहे, शासन नवीन नवीन योजना आणत आहे, त्या योजनांकरिता शासनाकडे पैसा आहे, परंतु आमची जी जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे त्या योजनेकरिता शासनाकडे पैसा नाही. आता नवीन जी योजना आहे ती म्हणजे GPS. अशी कुठलीच योजना आम्हाला नको. महाराष्ट्र नागरी सेवा जो आहे 1982 व 84चा कायदा, त्यानुसारच आम्हाला जी जुनी पेन्शन आहे ती योजनाच आम्हाला हवी आहे. त्याकरिताच आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. एकच मिशन.
देशाचे पंतप्रधान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणी जरी असतील तर या सगळ्यांना पेन्शन लागू असतं. एकदा निवडून आले तर ते दुसऱ्यांदा निवडून आले तर पेन्शन, तिसऱ्यांदा असलं तर ते पेन्शन वाढत जाते. इथं देशासाठी जे लोक आपल्या वयाच्या 24व्या वर्षापासून ते 60-65 वर्षापर्यंत देशाला सेवा देतात, देशाचा कारभार चालवतात, महसूल खाते असेल, टीचर असेल, शिक्षण प्रणाली असेल, आर्मी असेल, मिलिटरी असेल, प्रत्येक गोष्ट चालवतात. सरकारकडे विनंती करतो की जे योग्य आहे, जे पात्र आहेत, कधी कधी तर अपात्र लोक तिथं खासदारकीला बसतात आणि पेन्शन घेतात. हे लोक शैक्षणिक दृष्ट्या पात्र असून देशाला सेवा देतात, त्यांना पेन्शन दिलंच गेलं पाहिजे, एवढी मी सरकारकडे सगळ्यांकडे विनंती करतो.
अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जुनी पेन्शन योजना संदर्भात भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आले असून शिक्षण, आरोग्य, पोलीस, सर्वच विविध क्षेत्रामधील सर्वच कर्मचारी मोठ्या प्रमाणावर या आंदोलनामध्ये सहभागी झाले असतील. जवळजवळ 10 ते 15 हजार पेन्शन मिळण्यासाठी या ठिकाणी या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा
माननीय मुख्यमंत्री साहेब यांना मी नम्र विनंती करते की साहेब, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? आम्ही तुमच्या जर लाडक्या बहिणी असणार तर तुम्ही आमच्यासाठी नक्कीच जुनी पेन्शन योजना लागू करणार. आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तुम्ही आम्हाला ओवाळणी द्या. आम्हाला आमच्या हक्काची, आमच्या म्हातारपणाची जी काठी आहे जुनी पेन्शन योजना, ती जुनी पेन्शन योजना लागू करा, हीच आमची आपल्याकडे मागणी आहे.